शेतकऱ्यासाठी झडणं हे फक्त विचारच राहिला होता आतापर्यंत. आणि युवा पिढी जी आहे त्यांना जगायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे, export बनायचं आहे. भाऊ म्हणले की एक कंपन्या खूप साऱ्या पैसे कमवतात. मला हे म्हणायचं की त्यांना तर आपण सावध करूच, त्यात अजून एखादा व्यक्ती असं उभा राहिला पाहिजे की त्यांना कसं मार्गदर्शन करेल की तो स्वतः एक्सपोर्टर बनेल, त्याला कसा भाव भेटेल आणि त्याच्या शेतीमध्ये त्याला पूर्णपणे कसं पीक घ्यायचं आहे, त्याला खर्च कसा कमी करायचा हे सुद्धा शिकवलं पाहिजे. मी थोडंसं ह्या मताचा आहे. आणि त्याच्यामध्ये आज ज्यावेळेस मला समजलं की इथं शेतकऱ्यांसाठी काही गोष्ट घडणार आहे, तर ती शेतकऱ्याला बळ देण्यासाठी, शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी जिथं काम केलं जातं तिथं पहिले मी येतोच. पण आज इतक्या मोठ्या मान्यवरांसमोर मला ही संधी भेटली, त्यासाठी सर्व मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे माझ्याकडून. 2016 साली ज्यावेळेस मी एक व्यापारी, एक एजंटसारखंच काम करत होतो, ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल घ्यायचो आणि विकायचो, तर इतका मोठा फायदा व्हायला लागला. 1 रुपया जरी लावून विकला तर 10% प्रॉफिट निघायला लागलं. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला विचारलं गेलं की बाबा तुझा खर्च निघतो का, त्यावेळेस अशा काही शेतकऱ्यांचं मनोगत मी ऐकलं की त्याच्यामध्ये पूर्ण खर्च निघून गेल्यावर त्याकडे शिल्लक पैसे राहत नव्हते. त्याचं एकमेव कारण होतं त्याचं मॅनेजमेंट नव्हतं. मग त्यावेळेस आम्ही ॲग्रोबीट ह्या ॲपची लॉन्च केला आणि त्याचा हिशोब पहिले समजायला लागला. आता त्याच्याकडे पूर्ण हिशोब अगोदर असतो आणि त्याच्यानंतर तो विक्री करतोय. आता 1 लाख प्लस शेतकरी ते ॲप वापरतात, ते कॅश अँड कॅरीमध्ये आणलेत. त्याच्यानंतर ज्यावेळेस मला असं समजलं की export मध्ये खूप सारी फसवणूक होते, स्टॉक केला जातोय, त्यावेळेस शेतकऱ्यांना आम्ही स्वतः तुम्ही 2 महिने 1 महिना स्टॉक तुम्ही स्वतःकडे ठेवा, चांगला रेट आल्यावर विका. पण त्यावेळेस शेतकऱ्यांकडे पुढचं पेरणी करण्यासाठी पैसे नसायचे. मग त्यासाठी आम्ही थोडंफार बऱ्याच शेतकऱ्यांना थोडंफार पेमेंट देऊन त्यांना थांबवून त्यांना चांगले पैसे कसे करता येईल हा आम्ही उद्देश सार्थ केला. त्याच्यानंतरून export काय असतं, क्वालिटी काय असते, त्याच्या पॅकेजिंगमध्ये कसं काम करतात, ह्यासाठी मी कमीत कमी 2 टर्ममध्ये एकदा 150 लोकांना आणि 170 लोकांना फार्मर म्हणजे शेतकऱ्यांना मी दुबईमध्ये घेऊन गेलो. समोर त्यांना सर्व मार्केट दाखवलं, कशी क्वालिटी लागते, तिथं बाहेरच्या पण देशातनं माल येतो. लसूण असेल, तुमचं डाळिंब आहे, पेरू आहे, हे सगळं बाहेर देशात पण पिकलं जातं, हे आपल्याला माहीत नाहीये. आता मोठा जो पेरू येतो तो पहिले तिकडे होता ना, तो आपल्याकडे आला, त्याची जास्त मोठा झाला की त्याची मागणी इथं कमी आहे. मग त्या बाजारपेठा कशा उपलब्ध होतील हे देखील आपण कार्य केलं. आणि त्याच्यानंतर आज आपण ह्या क्षेत्रात उतरल्यापासून आता कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आहे आम्ही, ज्याच्यामध्ये एक ते 5 एकरवाला शेतकऱ्यांनी शेती करायची का नाही ही भीती आता सध्या, काही खर्च निघत नाहीये. त्याला कसं वाढ करता येईल, तर आम्ही 1 एकरामध्ये 6 एकरची लागवड कशी करता येईल, इस्रायल बेस्ड टेक्नॉलॉजीने आम्ही इथं डेव्हलप केल्या. नाशिकमध्ये आम्ही पेरू, आंबा, त्याच्यानंतर जांभूळ आहे, नारळ आहे, हे आम्ही डेव्हलप केले, जेणेकरून त्याचं 3-4 लाखाच्या ऐवजी 10-12 लाख कसं त्याचं उत्पन्न होईल, म्हणजे खर्च कधी निघणार आहे, जास्त उत्पन्न वाढेल. अशा बऱ्याच साऱ्या योजनांच्या आम्ही अंमलबजावणी करतोय, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय. पण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचता येत नाही म्हणून आम्ही शेतकरी मेळावे चालू केले.
कारण शेतकरी मेळाव्यामध्ये आम्ही हे सगळे अवेअरनेस करतो की शेतकऱ्यांनी कुठल्या चुका करू नयेत, त्याने काय पीक घेतलं पाहिजे. सगळं झाल्यानंतर ना 1 ते 2 तास मी तिथे थांबतो आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या प्रश्नाचे निरसन करतोय. आणि शेवटचं एक मी अशी मोहीम चालू केली जाता की शेतकऱ्यांच्या मुलांना export क्लास घेण्यापेक्षा मी त्यांना जिथून माल घेतोय आपण ते माल घेणे, त्याचं पॅकेजिंग कसे होतात, त्याचे स्टफिंग कसं होतं, त्याचे कंटेनर कसे बुकिंग होतात, हे सर्व आम्ही ग्राउंडला शिकवतो. त्याच्यानंतर मुंबईला घेऊन जातो, मुंबईला क्लिअरन्स कसं करतात, डॉक्युमेंटेशन खूप महत्त्वाचा पार्ट आहे, तो क्लिअर कसा करायचा. आणि ते शिकून झाल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या मुलांकडे किंवा शेतकऱ्यांकडे पासपोर्ट नाही आहेत, त्यांचा पासपोर्ट काढून त्यांना जिथं कंटेनर आपला चाललाय, ओमान, कतार, सौदी, तिकडे त्यांना स्वतःला बोलवतो, त्यांच्या हातून ते कशी विक्री करता येईल हे इन हाऊस आम्ही सगळं केलं. त्याच्यामुळे खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि ह्या चळवळीमध्ये मलाही सामील होण्याची संधी दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आणि मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.